आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास पणजेतील पीपल्स हायस्कूलमध्ये आकर्षक कार्यक्रमांसह जागतिक संस्कृत दिन साजरा करण्यात आला या कार्यक्रमात विजयसिंह आजगावकर हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते संस्कृतचे वैज्ञानिक स्वरूप आणि तार्किक रचना यावर त्यांनी प्रकाश टाकला ज्येष्ठ शिक्षिका मधुश्री टिमळे यांनी भगवद्गीतेचे महत्व विद्यार्थ्यांना सांगितले तर कार्यक्रमाचे कुशल नियोजन संस्कृत शिक्षिका सुविधा मालवणकर यांनी केलं पाहूया या कार्यक्रमाची क्षणचित्र

सर्वे समुत्पन्ने अर्धि अर्धन कृपे कार्यों सर्वनाशों i